तांबूस फुटता उधळे लाली भूपाळी राम पारी, दिशा दाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी. निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी.
गोकुळ दूध संघाची दर्जेदार दुग्ध उत्पादने. गोकुळ दूध, दही, तूप, दूध powder, cooking butter, table butter, paneer, इलायची श्रीखंड, आंबा श्रीखंड, फ्रूट श्रीखंड, ताक आणि लस्सी. गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने. चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी.
दशावतार ही कला प्रत्येकाच्या मनात घर करून आहे. या कलेचे आणि कोकणी माणसाचं अतूट नातं आहे. मलाही या कलेचा अभिमान आहे. या कलेसाठी पावसाच्या कालावधीत प्रोत्साहन देणाऱ्या लाजरी क्रिकेट ग्रुपच्या आयोजकांचं कौतुक करावं तेवढं कमीच आहे. अशा शब्दात आमदार वैभव नाईक यांनी दशावतार कलाकार आणि त्यांना प्रोत्साहन देणाऱ्या सर्वांना शाबासकी देत उपस्थितांची मनं जिंकले.
कुडाळ येथील सिद्धिविनायक मंगल कार्यालय कुडाळ इथं लाजरी क्रिकेट ग्रुप कुडाळच्या वतीनं मान्सून महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं होतं. या महोत्सवात पहिल्या दिवशी सिंधुदुर्गातील आघाडीच्या दशावतारी कलाकारांचा सहभाग असलेलं संयुक्त दशावताराचा महारथी कर्ण हा नाट्यप्रयोग आयोजित करण्यात आला होता. हा नाट्यप्रयोग सुरू असताना शनिवारी रात्री आमदार वैभव नाईक यांनी या महोत्सवाला भेट दिली. कला जिवंत ठेवण्यासाठी दशावतारी कलाकार मेहनत घेत आहेत हे कौतुकास्पद आहे. शासनाकडून जे जे सहकार्य लागेल ते करण्यासाठी आपले सर्वतोपरी सहकार्य राहील. या कलेसाठी आपणाकडून जे शक्य असेल ते प्रयत्न केले जातील असं सांगत रंगमंचासमोर प्रेक्षक वर्गात बसून महारथी कर्ण या नाट्यप्रयोगाचा आस्वाद घेत उपस्थित कलाकार रसिकांची मनं जिंकली.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.